जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. खालापूर तालुक्यातील जांभिवली गावचे सुप्रसिद्ध उद्योजक बाळाशेठ जांभळे यांच्या घरासमोर मोठ्या प्रमाणात ब्रह्मकमळे आली असून त्यांच्या कुटुंबियांकडून या ब्रह्मकमळांची दररोज मनोभावे पूजा केली जात आहे. या दुर्मिळ ब्रह्मकमळांना पाहण्यासाठी सभोवतालच्या परिसरातून नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करीत आहेत. हे फूल हिमालयातील उत्तराखंड राज्याचे राज्यपुष्प आहे. बद्री केदारच्या आणि केदारनाथाच्या मंदिरात देवाला ब्रह्मकमळ वाहायची परंपरा आहे, त्यामुळेच याला देवपुष्प असेही म्हणतात. हे सूर्यास्तानंतर फुलण्यासाठी ओळखले जाते आणि वर्षातून एकदाच येते. ब्रह्मकमळ या नावाचे श्रेय भगवान ब्रह्मा यांच्याशी जोडले गेलेले आहे, ज्याने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. हिंदू धार्मिक ग्रंथांनुसार ब्रह्मदेवाचा जन्म भगवान विष्णूच्या नाभीतून निघणाऱ्या कमळापासून झाला होता असे फुलाचे नाव स्पष्ट करते. ब्रह्मकमळाचे पौराणिक महत्त्व. हिंदू संस्कृतीनुसार ब्रह्मकमळ वनस्पती पवित्र मानली जाते. विशेषतः केदारनाथ, बद्रीनाथ आणि तुंगनाथाच्या पवित्र मंदिरांमध्ये भगवान शिवाच्या पूजेसाठी या फुलाचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. ब्रह्माकमलम हे नाव भगवान ब्रह्माच्या नावावरून ठेवण्यात आले आहे आणि तेच फूल देवतेने हातात धरले आहे. हे फूल ब्रह्मदेवाच्या दिव्य जन्माचे प्रतीक आहे, जो विश्वाचा निर्माता आहे आणि जो भगवान विष्णूच्या नाभीतून बाहेर पडलेल्या कमळातून प्रकट झाला. काही लोकांचा असा विश्वास आहे की हे फूल भगवान शंकराला अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. काहींचा असा विश्वास आहे की फूल जेव्हा उमलते तेव्हा सर्व इच्छा पूर्ण होते. शिवाय फुलाला एक आनंददायी सुगंध असतो, ज्याचा मनावर सुखददायक प्रभाव पडतो आणि एखाद्याला आंतरिक शांती आणि शांतता प्राप्त करण्यास मदत होते. प्रचलित मान्यतेनुसार भगवान ब्रह्मदेवाने ब्रह्मकमल वनस्पती तयार केली. एका कथेत सांगितल्याप्रमाणे भगवान ब्रह्मदेवाने कमळाच्या फुलाचे ध्यान केले आणि ते झोपी गेले. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याने पाहिले की त्याचे कमळात रूपांतर झाले आहे. या फुलाला ब्रह्मकमळ असे नाव देण्यात आले. असेही मानले जाते की ब्रह्मदेवाने ब्रह्मांडाची निर्मिती करण्यासाठी कमल फुलाचा वापर केला. तथापि काहींचा असा विश्वास आहे की भगवान शंकराच्या शरीरावर हत्तीचे डोके ठेवण्यासाठी ब्रह्मदेवाने हे फूल तयार केले. फुलाने आपल्या पाकळ्यांमधून जीवनाचे अमृत टाकले, त्यामुळे गणेशाला पुन्हा जिवंत केले.
ब्रह्मकमळाचे वास्तू महत्त्व पाहायचे झाले तर ही वनस्पती पर्यावरण शुद्ध करते आणि ते हिरवे ठेवण्यास मदत करते असे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार ब्रह्मकमळ वनस्पती आनंद, नशीब आणि समृद्धी आकर्षित करते आणि व्यक्तीच्या जीवनात मानसिक संतुलन राखते. शिवाय फुलामध्ये मालकाचे वाईट शक्तींपासून संरक्षण करण्याची शक्ती आहे. वास्तू नियमानुसार ब्रह्मकमळाची खरेदी, विक्री किंवा भेट म्हणून वापर करू नये. ही वनस्पती हिमालयीन प्रदेशात आढळते आणि स्थानिक लोकांसाठी तिचे खूप महत्त्व आहे. ब्रह्मकमळ फूल हे लवचिकता आणि अनुकूलतेचे प्रतिनिधित्व करते, कारण ते कठीण पर्वतीय प्रदेशांमध्ये वाढते. काही स्थानिक समुदाय नाचत आणि गाऊन ब्रह्मकमळाचा बहर साजरा करतात. ब्रह्मकमळ वनस्पती ही एक पवित्र वनस्पती आहे, जी वास्तुशास्त्रानुसार घराच्या किंवा ब्रह्मस्थानाच्या मध्यभागी ठेवावी. मान्यतेनुसार ब्रह्मा आणि विष्णू फुलांच्या आत राहतात. घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास आणि सकारात्मक ऊर्जांना आमंत्रित करण्यास मदत होते.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.